नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील मुंबईमध्ये जो आझाद मैदानावरती धडक मोर्चा झाला, त्याच्यानंतर तेथील उपस्थित सर्व उमेदवार व तिथे जे त्या उमेदवारांच्या मदतीसाठी जे तिथे उभे होते व्यासपीठावर जे काही व्यक्ती होते सर्व वरिष्ठ, त्यांच्या प्रयत्नांना थोडंफार यश लवकरच मिळेल अशी सर्व विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे. तत्पूर्वी मोर्चा होण्याच्या आधी जसा कालावधी रुजू विद्यार्थ्यांचा संपत आला तसं तसं त्या विद्यार्थ्यांनी त्या त्या त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी जे तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा इतर जे उच्च पदावर कार्यरत आहेत अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या त्या तालुक्यातील रुजू असलेले प्रशिक्षणार्थी त्यांनी संघटनेतर्फे त्यांना निवेदन दिले. यो ही योजना आता संपत आलेली आहे, साधारण आठ ते पंधरा दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्यामध्ये एक भीतीचं किंवा एक काळजीचं वातावरण आहे की कालावधी पूर्ण झाल्यानंतर पुढे काय करायचं. त्यासाठी मोर्चेपूर्वीही निवेदन देण्यात येत होती आणि आता मोर्चेनंतरही निवेदन देण्याचे काम त्या त्या तालुक्यातील विद्यार्थ्यांकडून चालू आहे. तर आज फलटणमधील तेथील युवकांनी व युवतींनी तेथील तहसीलदारांना संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या असतील किंवा आपले विचार मत असतील ते मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. ज्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थी जे या योजनेअंतर्गत निवडून नेमून तिथे गेलेले आहेत त्यांना प्रशिक्षणार्थी शासनाची कार्यप्रणाली जवळून समजून घेण्याची संधी मिळाली. सहा महिन्याचा कालावधी ते विद्यार्थी आता पूर्ण करत आहेत. महाराष्ट्र शासनाचे त्यांनी आभारी मानले की त्यांना तिथे सहा महिने का होईना सुरुवातीला काम करण्याची संधी शासनाने दिली. या योजनेअंतर्गत आता प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींना कालावधी वाढवून मिळावा यासाठी प्रशिक्षणार्थी व त्यांना मदतीला जे काही त्यांच्या मागे पुढे जे उभे आहेत वरिष्ठ त्यांचा प्रयत्न चालू आहे, जेणेकरून प्रशिक्षण कालावधीला जोडून नोकरी किंवा रोजगाराची संधी आता चालूमधील विद्यार्थ्यांना निर्माण व्हावी. त्यासाठी प्रशिक्षणार्थी युवक आणि युवती कायमस्वरूपी नोकरी किंवा त्या नोकरीशी रिलेटेड एखादा रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी महाराष्ट्रातील शासनाला युवक युवतीतर्फे मागणी ते करत आहेत. त्यानुसार या योजनेचा जो हेतू होता की सहा महिने बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळावा, त्या रोजगाराचा मोबदला मिळावा, तो कालावधी सहा महिन्याचा या युवक युवतींनी यशस्वीपणे पूर्ण केला आहे. ज्याच्यामध्ये त्यांना भविष्याचा देखील विचार करावा लागणार आहे. जसं की आता महाराष्ट्र शासनाच्या वतीने वरील जर मागण्या पूर्ण होत असतील, जसं की आता युवक युवती मांडत आहेत, त्यानुसार जर त्यांना न्याय मिळाला, न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे यासाठी महाराष्ट्राला अधिक विकसित आणि गतिशील बनवण्यासाठी या विद्यार्थ्यांना योगदान द्यायचं आहे. जर अशी संधी यांना पूर्ण मिळत असेल तर पूर्ण जे आता रुजू कार्यरत विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्यातर्फे किंवा इतर पुढे जे कोणी येतील नवीन त्यांच्यातर्फे त्यांचे आभार त्यांनी व्यक्त केलेले आहेत किंवा त्यांना एक संधी मिळेल की जेणेकरून भविष्यातही त्यांना पुन्हा काम करण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर निवेदन देत असताना त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत की पहिली तर मागणी अशी आहे की योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थींना त्या प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून मिळावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की वेगवेगळ्या शासकीय विभागात ज्या परीक्षा भरती प्रक्रिया निघली जाते त्या ठिकाणी या प्रशिक्षणार्थींना दहा टक्के जागा राखीव ठेवावी. तीन नंबरची मागणी करण्यात आली आहे की प्रशिक्षण कालावधीनंतर शैक्षणिक अर्हतेनुसार त्यांच्या मानधनात वाढ झाली पाहिजे. तसेच शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा व वैद्यकीय रजा आहेत, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेतील प्रत्येक विद्यार्थ्याला अशाच रजा मिळाव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे आणि याच्यापूर्वीही जे निवेदन तिथे दिलेलं आहे त्याच्यामध्ये सेम अशीच मागणी केलेली आहे. या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या आणि ज्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण कालावधी संपत आलेला आहे त्यांना त्यांच्या भविष्यासाठी नवीन रोजगाराची संधी किंवा ज्या ठिकाणी कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांना त्यांचा कार्यकाळ वाढवून द्यावा, ही पूर्ण जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातील युवक युवतीद्वारे त्यांना एक मागणी असेल, ज्याच्यावरती शासनाने लवकरात लवकर विचार करून याच्यावरती पॉझिटिव्ह निर्णय द्यावा. याप्रमाणे जे काही पुढे नवीन अपडेट येतील ते आपण आपल्या चॅनलवरती शेअर करू. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जितके तुमचे प्रशिक्षणार्थी मित्रमैत्रिणी असेल त्यांना शेअर करावा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.